नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipeमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता पितृपक्ष सुरू आहे आणि पितृपक्षाच्या स्पेशल आपण बऱ्याचशा रेसिपी बघितल्या आहेत, जसं की तांदळाची खीर, बेसनाची पातोडी, पुन्हा कढी, 5 प्रकारच्या भाज्या, अशा सर्व रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. आणि ह्या सर्व रेसिपी बनवून झाल्या आणि मग घरच्यांचं आणि मुलांचं म्हणणं असतं की आज काहीतरी चटपटीत बनव आणि पाऊससुद्धा सुरू होता, तर चला म्हटलं छान असं कुरकुरीत आणि चटपटीत आपण काहीतरी बनवूया. तर त्यासाठी इथं मी पालक घेतली, एक जोडी छान स्वच्छ साफ करून घेतली. आणि पालक कट करताना आपल्याला थोडी जाडी जाडी कट करायची, जास्त बारीक अशी कट करायची नाही. तर त्यानंतर इथं एक वाटी बेसन घेतलं आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि थोडंसं जिरं टाकून नंतर छान असा जाडसर ठेचा बनवून घ्यायचा. आणि ठेचा मी इथे एकच चम्मच टाकून घेतला, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त करू शकता. त्यानंतर हल्दी पावडर टाकून घ्यायची अर्धा चम्मच, एक चम्मच जिरं टाकून घ्यायचं, अर्धा चम्मच ओवा टाकून घ्यायचा आणि कट केलेला पालक यामध्ये टाकून घ्यायचा. तर इथं सर्वात प्रथम आपल्याला पाणी टाकायचं नाही, तर तसंच आपल्याला बिना पाण्याचं पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं, कारण पालक आपण धुवून घेतलेली स्वच्छ, त्यामुळे पालकेला सुद्धा पाणी असते आणि पालक धुतल्यामुळे त्यालासुद्धा खूप पाणी राहते. तर त्यामुळे पाणी न टाकता छान पहिले मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आवश्यकतेप्रमाणे अगदी एक छोटा छोटा चम्मच भरून पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर पूर्ण साहित्य छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये मी खायचा सोडा किंवा गरम तेल अशा कशाचाच मोहन न टाकता छान हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि आपण तांदळाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे खायचं सोड्याचे वगैरे टाकण्याची आवश्यकता पडत नाही. त्यानंतर तेल मी इथं तापवून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोड्या मोठ्या साईजचे पकोडे टाकून घ्यायचे. तर इथं मी सर्व पकोडे टाकून घेत आहे. जितके तेलामध्ये बसतील तितकेच टाकून घ्यायचे एका वेळेसला. आणि एक परतन आपल्याला 1 मिनटं तरी तळून घ्यायचं, जेणेकरून भजे अगदी पकोडे अगदी कुरकुरीत होतात. आणि आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, एक वाटी बेसन तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आपण, तर त्यामुळे मस्त असे कुरकुरीतसुद्धा होतात. तर तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे पावडर बनवलेलं नसेल तर राशनचे तांदूळ मिक्सरमध्ये फिरून टाकले तरी चालते. त्यानंतर 2 ते 3 मिनटं छान भजे तळून घ्यायचे आणि एका टिश्यू पेपरवर आपल्याला हे काढून घ्यायचे. नंतर तशाच पद्धतीने परतसुद्धा दुसरं परतन टाकून घेते. एका वेळेस जितके बसतील तितकेच टाकायचे, एका वेळेस पूर्ण टाकायचे नाही, नाहीतर पूर्ण पकोडे एकमेकाला चिपकून जातात. तर इथं दुसरंसुद्धा परतन टाकून घेतलं मी आणि 1 मिनटं छान तळून घेतलं.
गॅसचा फ्लेम जास्त हाय ठेवायचा नाही तर कमीसुद्धा ठेवायचा नाही, मध्यम ठेवायचा, जेणेकरून पकोडे अगदी कुरकुरीत तळले जातात आणि आतपर्यंतसुद्धा तळले जातात. थोडे मोठे साईज असते त्यामुळे गॅसचा फ्लेम थोडा कमी ठेवायचा, जेणेकरून आतपर्यंत आपले पकोडे तळले जातात. तर मस्त असे कुरकुरीत पकोडे आपले तयार आहे. आवाज तुम्ही बघू शकता, असा छान असा कुरकुरीत येत आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल सोबत नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका.
मित्र.
सोबतच चॅनलला नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून.